शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथून कारल्यासारख्या वेलवर्गीय पिकात सध्याची जी परिस्थिती आहे, व्हिडिओचा विषय थोडक्यात सांगतो की नारायणगाव कृषी विकास केंद्र कृषी विज्ञान केंद्रातून कारले व इतर वेलवर्गीय पिकामध्ये सध्या कळीकूज, फ्लावरिंग कमी आणि सेटिंग कमी, त्या संदर्भात अन्नद्रव्य व्यवस्थापन व नियोजन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर बघितलं इथं मी सगळं बघितलं, इथं एक साधारणतः 8 जानेवारी ते 11 जानेवारी कृषी प्रदर्शन आहे. बरेचसे टोमॅटो असेल, कांदा असेल, वेगवेगळ्या मग तुमची चवळी असेल, भेंडी असेल, त्याप्रमाणे दुधी भोपळा असेल, फळपिकं असतील, टरबूज, खरबूज, सगळे डेमोस्ट्रेशनचे प्लॉट आहे. ते तुम्ही 100% इथं बघण्यासाठी येण्याचं कारण एकच आहे की इथं आल्यानंतर तुम्हाला जसं आता इथं तुम्ही बघताय धरती सीड्स कारल्याची लागवड आहे, शेजारी चवळीची आहे. आता हे बघा इथं हे सेटिंग झाले, अशा पद्धतीने फळ आहे. ज्या फळाला मार्केटमध्ये किंमत असते त्याचा काटा वगैरे बघा तुम्ही, फुलांची संख्या आहे आणि अशा पद्धतीने सेटिंग होतं इथं. आता इथं हे डेमोस्ट्रेशन प्लॉट आहे. पण तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे की इथं येण्यापाठीमागचं कारण परत एकदा एका वाक्यात सांगतो की जेव्हा मी सकाळी 1-1:30 वाजेपासून इथं फिरतोय, वेगवेगळे प्लॉट मी बघितले आणि प्रत्यक्ष डेमोस्ट्रेशन कसं चालतं की ट्रीट प्लॉट आणि अनट्रीट प्लॉट, म्हणजे जर 4 सऱ्या असतील तर तुम्हाला बघायला मिळेल की 2 सऱ्यांना त्या ठिकाणी एक वेगळी ट्रीटमेंट एखाद्या XYZ कंपनीची दिली आणि 2 सऱ्यांना दिली नाही, त्यातला फरक तुम्हाला जाणवेल आणि ते काम तुम्हाला घरी जाऊन आपल्या शेतामध्ये करता येईल. त्यासाठी इथं अवश्य या. आणि 9 जानेवारीला डॉक्टर किसानच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राने जी संधी दिली की शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन भाजीपाला पिकामध्ये करता यावं, त्यासाठी मी स्वतः 9 जानेवारीला येणार आहे, त्याचा फायदा देखील तुम्ही घ्यायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत ज्यांनी भुजबळ साहेबांनी मला या ठिकाणी संधी दिली, यायची संधी दिली आणि 9 तारखेला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची संधी दिली, त्यांचं नाव पूर्ण मी जाणून घेतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नितीन भुजबळ, जय मल्हार कृषी सेवा केंद्र नारायणगाव.
आपल्याला एकंदरीत मला इथं बोलावं असं का वाटलं, याच्या पाठीमागचं कारण काय?
याच्या पाठीमागे कारण सर असं आहे की सध्या वातावरण अतिशय खराब आहे आणि शेतकऱ्यांनी काय नेमकी पिकामध्ये काय उपाययोजना केली पाहिजे त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांची जरा संभ्रमावस्था आहे आणि त्यांना एक मार्गदर्शक कोणीतरी पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण गेले बऱ्याच वर्षापासून आपण जुन्नर तालुक्यामध्ये काम करताय आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना तुमच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळावा ही आमची इच्छा आहे, म्हणून आपल्याला आम्ही आमंत्रित केलं आहे.
परत एक प्रश्न असेल, थोडासा प्रश्न विचित्र आहे, पण डॉक्टर किसानचीच निवड करण्यापाठीमागचं कारण काय?
कारण की डॉक्टर किसानची का निवड केली? कारण की शेतकरी स्वतःहून आम्हाला विचारतात की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आम्हाला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. खर्च अतिशय कमी आणि उत्पादन जास्त आहे. त्या दृष्टिकोनातून या बदलत्या हवामानामध्ये आपण कसं काम केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना कसं उत्पादनामध्ये जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे याचं नेहमीच हित Doctor Kisan नेहमीच पाहत आहे आणि याचा फायदा आमच्या या पूर्ण पुणे जिल्ह्याला होईल अशी अपेक्षा बाळगतो.
नक्की शेतकरी बांधवांनो, या वाढलेल्या थंडीमध्ये आणि दुपारचं टेम्परेचर थोड्याफार प्रमाणामध्ये पुढच्या 10-12 दिवस ढगाळ हवामान राहणार आहे. मग अशा वेळेस दुपारचं टेम्परेचर आणि रात्रीचं टेम्परेचर याच्यातली जी तफावत आहे तिथं तुम्हाला फिमेल फ्लॉवरिंग यायला खूप अडचणी येणार. फ्लॉवरिंग आलं तरी त्याची कूज होणार, ते सेटिंग होणार नाही. मग त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कारला असेल, तुमचा दुधी असेल, काकडी असेल, चवळी असेल, वेलवर्गीय पिकांमध्ये सगळ्या पिकांना या थंडीच्या काळामध्ये जर शेंडा चालत नसेल तर तिथं धनकीर्तीचं एकरी 5 लिटर मॅग्ना आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त 3 किलो 12-6-22 देऊन घ्यायचंय. त्याच्यानंतर पुढची फवारणी 1-2 दिवस जाऊ द्या, तिथं तुम्हाला होमोब्रोसाइडचा वापर करत असताना प्रोसेल 200 मिली, पोटॅशियम सोनाईट 600 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम मध्ये एखादा तुमच्याकडं मावा ज्याला आपण म्हणतो काळी कीड चिकटा, त्याच्यासाठी फवारणी करत असताना तुम्ही त्या ठिकाणी जंप 40 ग्रॅम, बायोडी 303 250 मिली आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड अशा पद्धतीने एक फवारणी करा. तिथं तुम्हाला भुरीचा देखील प्रादुर्भाव होऊ शकतो, थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ शकतो, हिरवा तुडतुडा, त्याचप्रमाणे फळाला डंक मारणारी माशी, त्यासाठी तुम्ही भुरी, डावणी आणि कीटकनाशकचा स्प्रे एकत्र घेत असताना सिजंटाचं मिरेज ड्यू 100 मिली आणि सिमोडिस 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. भुजबळ साहेब, मला परत एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या कृषी केंद्रामध्ये सातत्याने म्हणजे गेल्या 3-4 वर्षापासून तुम्हाला काय अनुभव येतो? डॉक्टर किसानचे जे काही फार्मर जोडलेले आहे किंवा युट्यूब बघून जे येतात त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत काय येतात?
अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया आहे शेतकऱ्यांच्या की गेले बऱ्याच वर्षापासून शेतकरी ह्या वातावरणाला, हवामानाला याला कंटाळलेला आहे. त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि आमच्याकडे नाही म्हटलं तरी 50 किलोमीटरवरनं शेतकरी येतात आणि शेतकरी येतात तर ते पूर्ण डॉक्टर किसानचं वेळापत्रक असतं. आणि शेतकरी का वाढत गेले की एका शेतकऱ्याला आपण जेव्हा रिझल्ट देतो तो ऑटोमॅटिक 10 शेतकऱ्यांना सांगतो. असे बरेच शेतकरी जोडले गेले. आपल्या तालुक्यामध्ये 300 शेतकरी डॉक्टर किसानचे रजिस्टर आहेत आणि वेगवेगळ्या पिकामध्ये अतिशय चांगला फायदा डॉक्टर किसानचा घेत आहे आणि त्यांना चांगल्या उत्पादनामध्ये वाढ मिळालेली आहे.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, त्यांची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली. वेलवर्गीय पिकामध्ये 3-4 फवारण्या आणि ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगण्याचा मी प्रयत्न केला. तरी देखील तुम्हाला अजून चांगली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत एकदा भुजबळ साहेब तुमच्याकडे येतो. 9 तारखेला जे डॉक्टर किसानच्या माध्यमातून एक चर्चासत्र पर मार्गदर्शन पर जे चर्चासत्र आहे, तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना आम्ही असं आवाहन करणार की पुढे आता टोमॅटोचा सीझन आहे, मिरचीचा सीझन आहे आणि त्याचप्रमाणे इतर पण भाजीपाल्याचा मोठा सीझन आहे. तर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी हे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन मोठ्या संख्येने इथे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे या ठिकाणी येऊन डॉक्टरांना काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील किंवा पिकामधले काही अडीअडचणी असतील त्याच्यावरती संपूर्ण डॉक्टर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर मला जुन्नर तालुकाच नाही तर पूर्ण पूर्ण पुणे जिल्ह्याच्या सर्व शेतकरी बांधवांना असं सांगायचं आहे की आपण ह्या लेक्चरसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपल्या संपूर्ण पिकामधलं संपूर्ण मार्गदर्शनाचा संपूर्ण खजिना दिंडे सरांकडे आहे, याचा तुम्हाला पुरेपूर आपल्या या शेती क्षेत्रामध्ये फायदा होणार आहे, हे आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो.
नक्कीच त्यांनी जे सांगितलं ते पण आव्हान मी करतो की इथं काम खूप चांगलं आहे. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, तर हे काम बघत असताना आणि इथं माझी पण गेल्या 2-3 वर्षापासून इच्छा होती, कुठंतरी सुदैवाने या वर्षी 2026ला मला जी संधी मिळाली आणि त्या संधीचं प्रत्येक शेतकऱ्यासाठी सोनं केल्याशिवाय Doctor Kisan आणि मी स्वतः राहणार नाही, एक ग्वाही देऊन व्हिडिओचा शेवट करतो. पुनश्च एकदा धन्यवाद.